शाबाश. आम्ही वारीक वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक वारीक, आम्ही वारीक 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 वारीक, आम्ही वारीक वारीक वारीक,
ए बाबल्या, ए बाबल्या, इकडे तोंड कर. ए पोरा, इकडे कर. आबा, याला इकडे तोंड कर. हा, इकडे तोंड कर.
आम्ही वारीक वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक वारीक. करू हजमत हजमत बारीक, हजमत हजमत बारीक, करू हजमत हजमत बारीक, बारीक बारीक, हजमत बारीक, हजमत हजमत हो.
नवीनच दिसतंय.
सगळी दाढी आज नीट करायची.
आयला गिराईक बी लय दाढी.
बाबल्या, इकडे बघू ना, इकडे बघून.
इकडे इकडे बघायचं, तिकडे पलीकडे जायचं, पलीकडे पलीकडे.
पडेल ना उभा राहा, पडेल ना उभा राहा.
हा, राईट.
हा, राईट, ओकेच.
शाबाश.
आता कसा चमकतोय बघ. अहो, ते बारका माया की ना भया.
वा.
वारिता वारिता.
चरण भाऊ सगळं घेऊन चरण
अरे, मोबाईल ठीक आहे.
चरण सांगी
ए बाळा, दुसरं काय म्हणायचं नाही का?
पुन्हा.
चरण म्हणते ते.
अरे, ते बारोडा चरण काय आहे?
कपड्याला बिलकुल हात लाव,
हा,
कपड्याला बिलकुल हात लावू नका बघा. वदन बुदनचं कपडं याचं शिफ्ट आहे, ठसका लागणं संभव आहे.
पाणी साबण लावा म्हणा. पाणी साबण लावा.
त्याला पाणी लावून घ्या, आरसा द्या. शाबाश.
हात लावायची काय गरज आहे का? तुमचा कोण कपड्याने ठेवला एवढा पकडा. स्टँड केला तर स्टँडला पकडा.
आरशात तोंड दिसतंय का रे? हा
हा, त्याची तुम्हाला माहिती सांगतो. विवेक दर्पण आयना दाऊ साहेब, विवेक म्हणजे विचार, विचार केला तर पायात राहतो आणि विचार केला तर कधी कधी थोबाडात. विवेकाचा जाऊ, वैराग्याचा चिमटा हलवू.
आम्ही वारिक वारिक वारिक, आम्ही वारिक वारिक वारिक, आम्ही वारिक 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 वारिक.
आम्ही बबल्या, ए बबल्या, ए बबल्या, बबल्या, ए बबल्या, ए ए पोरा इकडे. दाढीला पैसे, दाढी कराय पैसे दिलेत म्हणाव, नाव सांग.
करू हजमाता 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 बारीक
दाढी कराय पैसे दिलेत, नाव सांगून म्हण की. हम्म.
करू हजमाता हजमात.
युट्यूब Rama saykar YouTube मध्ये कोण वीस रुपये गाडी कधी जाती.
<laughs>
गाडी बारीक कर.
नाव सांग. शुभम कासारे, शुभम कासारे
महाराज इकडे बघा
महाराज महाराज,
यांच्याकडून या वारकाच्या
इकडे बघायचं, उलट बघताय.
हा हा, पली मायकच्या पलीकडून उभा राहा.
वारकाला एकावन्न रुपये दिलेले आहेत. मंडळ आपलं ऋणी आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा,
विवेक दर्पण ऐना धावो.
अरे मायक तिकडे काय काय केलं नाही का?
लक्ष द्या महाराज. वारिक वारिक करू हजमाता वारिक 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 करू हजमाता वारिक.
बघा बबलूला पैशाची कशी धार लागली आता.
युवराज किटे बागलवाडी
युवराज चिकणे पागलवाडी यांचं म्हणणं आहे आमच्या बी गावाला वारीक नाही, आमच्या बी गावची बलूत करायला बोलू द्या तुम्हाला.
बागलवाडी. बरोबर आहे.
शबाश.
लय हसलो गड्या.
हायवे कट का सोलापूर
थांबा, इकडे आलंय लोन.
उद्धव तिपटे झाले भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा.
अ महाराज,
या लहान लेकराच्या या कलेचं कौतुक करून वारकाच्या पत्राकरता एकावन्न रुपयाचा बहुमान दिलेला आहे उद्धव तिपटे साहेबाकडून.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा. हरिभक्त परायण
थांबा.
वैराग्यमूर्ती प्रेमनाथ महाराज
अरे वा वा, टाळ्या वाजवा.
यांच्याही मनाला आनंद वाटून या लहान मुलाच्या कौतुकाकरता लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त ऐशी प्रवल्याची जातन करी लाभाविना पीक. मनाला आनंद वाटून एकावन्न रुपयाचा बहुमान दिलेला आहे. मंडळ आपल्या ऋणी आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चोपदार चला.
सन्माननीय बबन काका कोलते दिंडीचे चोपदार यांच्या वतीने देखील चाललेल्या भरवण्याकरता शंभर रुपयाचा बहुमान आलेला आहे. मंडळ आपलं ऋणी आहे, धन्यवाद. विश्वासराव टिकटे मनाला आनंद वाटून या लहान लेकराचं कौतुक करून एकवीस रुपयाचा बहुमान आलेला आहे. मंडळ आपला ऋणी आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
थांबा महाराज इकडे या. पैसा
कुमार आप्पा कोरके
पाटांतर नाही बरं का, भारूड भारूड नाही.
हा
गाव बाबळगाव मनाला आनंद वाटून या लहानशा लेकराचं कौतुक करून
हा नाही पण आपलं पोर लेकरांचं आपलं एक नाद आहे तुमच्या बरोबर करायचं. हे लहान आहे किती केलं तरी.
मनाला आनंद वाटला आणि या वारकाच्या पात्राकरता
पण एक होतं आश्रमात आहे देव.
हा म्हणजे त्याच्या ह्याच्यात हाय ते.
एकावन्न रुपयाचा बहुमान आलेला आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करा, वाजवा की टाळ्या.
टाळ्या वाजवा
शाबाश.
बघू द्या तरी किती जण टाळ्या वाजवतात.
मधुकरराव गोपाळ टिकटे चटके चट्टे याही भाविकांच्या मनाला आनंद वाटून काम क्रोध मद मत्सराचा नैनात करण्याकरता हा वारीक आपल्या दिंडीमध्ये आलेला आहे.
चट्टे हा
लक्ष द्या इकडे. हे कुणाला वाटत असेल मी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, प्राध्यापक आहे, वकील आहे, मी श्रीमंत आहे, मी गरीब आहे, सकळाशी येते आहे अधिकारण कलियुगी उतार हरीच्या नामे. काम क्रोध मद मत्सराचा विनाश करण्याकरता हा वारीक आपल्या दिंडीमध्ये आलेला आहे. मनाला आनंद वाटून शंभर रुपयाचा चट्टे महाराजांनी बक्षीस दिलेला आहे. वारकरी जरा दाढीला पाणी लावून साबण लावून शाबाश
हॅलो, आमचा इथे म्हणजे आमच्या गुरु ताई म्हणजे मुक्ताबाई पुणे यांच्या कुंभी पन्नास रुपये आलेले आहेत, यांचे बी आभार मानत आहे.
शाबाश, टाळ्या वाजवा.
शाबास, टाळ्या वाजवा. टाळ्याला गाड पण नका वाजवायचं. हा?
आम्ही वारी ए पोराव ध्यान द्या इकडं.
आम्ही बारीक वारीक बारीक, आम्ही बारीक
वारीक वारीक
आजमाता आजमाता बारीक,
वारीक.
आजमाता आजमाता बारीक.
इकडून धावा आता एकदा बाबल्या बाबल्या
महाराज पलीकडे जावा पलीकडे.
बाबल्या लय धाव.
पलीकडून जा.
महाराज, पलीकडे जावं म्हणावं ते दिसत.
हा, वारीक सगळ्याला नजर पडू द्या. वारकाचा फोटो काढा, उद्या युट्यूब पेपरला येणार आहे वारीक आपला. हा पंढरपूरचा वारीक आहे. निशियाचा महामेरू बहुत जनाशी आधारो, निशियाचा महामेरू बहुत जनाशी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. कुणाला कामाचा, क्रोधाचा, मदाचा, मत्सराचा, द्वेषाचा.